वाचपी द्या नाही ते हातोडी सुताराची हातोडी हाताने भेटले असं
नाही मातीचे.
पाहिजे नव्हतं चांगली सोन्याची. अरे असं ही पहिली त्या वाचपी द्या नाही सुताराची बाबा हातोडी घेऊन.
हातोडी अरे काहीतरी.
गौळणी गाऱ्हाणे सांगती यशोदेसी दही दूध खाऊनी.
मिळवूनी गोपाळ घरामध्ये शिरकाना.
घरामध्ये शिरकाना, मिळवूनी गोपाळ घरामध्ये शिरकाना.
धरुणात पळून जातो द्वारकेचा राणा, धरुणात पळून जातो द्वारकेचा राणा.
धरुदाता पळून जातो द्वारकेचा राणा, धरुदाता पळून जातो द्वारकेचा राणा.
धरुणात पळून जातो द्वारकेचा राणा, धरुणात पळून जातो द्वारकेचा
ऐसे मजयाने वेड लावियले सांगू काही, ऐसे मजयाने वेड लावियले सांगू काही.
एका जनार्दनी काया वाचे मन
एका जनार्दनी काया वाचे मन पायी, एका जनार्दनी काया वाचे मन पायी.
नामयाचे प्रेम केशव, नामयाचे प्रेम केशव.
नामयाचे प्रेम केशव जाणे, नामयाचे प्रेम केशव जाणे.
केशवासी राहणे नाम्यापाशी, केशवासी राहणे नाम्यापाशी,
केशवासी राहणे नाम्यापाशी, केशवासी राहणे नाम्यापाशी,
केशवासी राहणे नाम्यापाशी, नाम्यापाशी, केशवासी राहणे नाम्यापाशी.
नामयाचे प्रेम केशव नामयाचे प्रेम केशव नामयाचे प्रेम केशव
नामा तो केशव, केशव तो नाम, नामा तो केशव, केशव तो नाम, नामा तो केशव, केशव
नामा तो केशव केशव नामा, नामा तो केशव केशव नामा.
हा बरोबर आहे. केशव तो नाम. नामदेव महाराज देवामध्ये एवढे समरस झालेले आहेत. बघा, आपल्याला सांगितलं जातं की प्रत्यक्ष पांडुरंग नामदेवांच्या प्रसाद ठेवत ते त्यांच्या बरोबर जेवलेला आहे. आता हे आपल्याला अशक्य वाटतं, पण खरं काय आहे तर नामदेव आणि पांडुरंग हे एकरूप झालेले आहे. तो पांडुरंगाला वेगळं समजत नाही, माझ्यामध्ये आहे, मी जेवतो तेच पांडुरंग जेवतो, अशी ती धारणा आहे. लक्षात घ्या, हा अध्यात्माची भाषा वेगळी असते आणि आपल्याला समजून सांगितले वेगळी जाते आणि त्याच्यामुळे जग आपल्यावर टीका करतो, ही अंधश्रद्धा आहे. म्हणून जगामध्ये 11 युनिव्हर्सिटीमध्ये ज्ञानेश्वरीवर PhD केली जाते, आता PhD करतात ज्ञानेश्वरीवर. आणि जगामध्ये असा एकही माणूस नाही फिलॉसॉफर्स की ज्याने ज्ञानेश्वरीवर टीका केली आहे. ज्ञानेश्वरी अवैज्ञानिक आहे असं सांगणारा जगात कोणताही फिलॉसॉफर नाही. असा जो एकमेव ग्रंथ आहे आपला तो ज्ञानेश्वरी आहे. वेदांत शुद्धीकरण, वेदांताचं शुद्धीकरण, त्याच्यातनं घेतलेल्या काही गोष्टी आहेत ती भगवद्गीता, आणि भगवद्गीतेचं शुद्धीकरण केलेलं आहे ते ज्ञानेश्वरीने. टीका नाही आहे. आणि आता जी ज्ञानेश्वरी उपलब्ध आहे ती शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आपल्याला ती लिहिली आहे. कारण ज्ञानेश्वरांच्या वेळी ज्ञानेश्वरी लिहिलेली, त्यावेळी तो प्रचार त्यावेळी बघा एकाच वयात सगळे संत निघून गेले आणि मग त्या काळात संत निर्माण झाला नाही, कळलं की नाही. आणि त्या काळात नंतर 150-200 वर्षांनी नाथब्रह्म हे आपले एकनाथ महाराज शांती ब्रह्म निर्माण झाले, त्याने ती ज्ञानेश्वरीचं पुढे पुनरुच्चारण केलं. जसं ते एक हे आहे. ते नामदेव महाराज म्हणजे सामान्य भक्त नाही, जो विठ्ठलाला आपला मी समजतो ना, मी विठ्ठल समजतो. म्हणजे आपल्याला माहिती असते की देव पहावयासी गेलो ते देवाचे होऊन आलो, ते नामदेव महाराज. केशव तो नामा तो केशव, म्हणजे मीच नामदेव महाराज म्हणताय, केशव तो नामा नामा तो केशव, प्रेम भक्ती भाव मागत. काय मागतो? प्रेम भक्ती भाव. माका नोकरी दी, माका माझ्या पैशाची जरा वांद्या तुझी सोय कर, आता जिला लगीन ठरा वया, चेडवाचं लगीन ठरा वया, माका आता लग्न ठरला नातू हो वयो, ह्या मागत नाही. ते काय मागता? एवढा मोठा ज्याने आपलं पूर्ण आयुष्य देवाला अर्पण केलं ते नामदेव महाराज देवाकडे काय मागतात? प्रेम भक्ती भाव मागत असेल. मला सांगा, आपण एक नारळ आणि एक पाव किलो पेढे, आता अर्जुन सारखं असं चांगल्या क्वालिटीचे होतलो, 4-5 आमच्यासारखं आता 50 रुपयाचे असतं साखरेचे बघतलो. जे पद्धती आपल्या आपल्या म्हणजे देव कसा आपण आपल्या पद्धतीने करतो, आपल्या कृतीने ठेवतलो. आणि देवा महाराजा आता ते घरात हात घातलोय ती सगळ्या सगळी जबाबदारी तुझ्यावर असा आणि त्या काय आता बघून घे. मला सांगा, तुम्ही 100 रुपये देवाला खर्च करणार आणि 1 कोटीचं घर मागणार, काय देव काय हेडो असा काय हो? देवा करत नाही. तुम्ही देवाक वेडे बनवले. देवाकडे काय मागायचं? देवाकडे काय मागायचंय? मागताना पण तेवढे मागा. देवा मी घरात हात घातलोय, तेव्हा आता पूर्ण करण्याची ताकद मागा दी, माका बरी बुद्धी दी, बरी मती दी, आणि चार लोकांचा सगळ्यांचा भला भला कर. म्हणजे काय, ते लोक माझा भला माका मदत करते. आमचे सद्गुरू वामनराव पै यांनी सांगितलेलं आहे, हे ईश्वरा सर्वांचं भलं कर म्हटलं. माहिती आहे, प्रार्थना तर माहिती आहे तुम्हाला, सगळ्यांना माहिती असेल. तर ते त्यामध्ये काय सांगितलेलं आहे प्रार्थना म्हणजे काय, तर ते सगळ्यात भला, मला ते का आवडलं, मी ते का स्वीकारलं, कारण त्याने सगळ्या जगाचा भला मागला, सगळ्यात बरी मूर्ती आपल्यासाठी मागू नाही. आता माका सांगा, सगळे जर सुखी असले, श्रीमंत असले, माझ्या जर लोक कोण विषय बघा कसं व्यावहारिक व्यावहारिक कोण हे त्याच्यात असा. आणि जर मी एकटो करोडपती आणि बाकीचे भिकारी असले करा म्हणतो मेला हाडलं म्हणून काय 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 म्हणजे चालगती कसून हाडल्या, काहीतरी भानगड का. सगळेच आठवते का म्हणतात, त्याला माहिती आहे ना पैसा मेहनत केली, पैसे कमवले काय मेहनत केली आहे म्हणून पैसे कमवले, सगळ्यांना माहिती असतं. पण पैसा कमवतो माहितीच नाही का, त्यांनी पण त्या काय प्रश्न पडतो, ह्याने कसं कमवलं म्हणतो की नाही, असं प्रश्न आहे. ही माणसाची सायकोलॉजी जी आहे ना ही अशी झालेली आहे. नामदेव महाराज काय मागतात? प्रेम भक्ती व्हावा माझा देवाकडे केवढो श्रीमंत तो तुझा माका संपत्ती नको, तू काय माका दितले देवा सांगत, तर तुझी अवकात काय देवाची संपत्ती देवची, तुका नेतो व्हाय आम्ही, तुका आम्ही घालतो आम्ही, तुका ग्रंथ लिहितो आम्ही, तू काय माका दितले, फक्त माका प्रेम भक्ती व्हावं, तुझं माका भक्ती करूची इच्छा आणि तुझं प्रेम माका दी, मी सगळा तुका दितो. म्हणजे देवाक कर्ज देण्याची ताकद कोणामध्ये आहे? नामदेव महाराज. तो नामदेव ते नामदेव महाराज.
पंजाबमध्ये गेले आणि पंजाबमध्ये त्यांना मोठं म्हणजे स्थान आहे तिथे सुद्धा आहे. प्रेम भक्ती भाव
प्रेम भक्ती भाव मागतसे, प्रेम भक्ती भाव मागतसे, नामयाचे प्रेम केशव नामयाचे प्रेम केशव नामयाचे प्रेम केशव.
विष्णुदास नामा उभा केशवद्वारी, विष्णुदास नामा उभा केशवद्वारी,
विष्णुदास नामा उभा केशवद्वारी, विष्णुदास नामा उभा केशवद्वारी.
प्रेमाची शिदोरी. काय मागतोय बघा, काय मागतोय काय, माझ्या अंगार काटो बरोबर कारण मी तर अनुभूती घेतोय. मी गातोय म्हणजे तुमच्यासाठी गातोय समजू नको, माझ्यासाठी मी गातो, मजा करतोय, मी माझ्या जीवाची आनंद करतो. म्हणजे माझी चेतना माझ्या देवात निर्माण झाला आता त्या पांडुरंगाच्या नावाचं. ही जी मजा तुम्हाला घेऊन गेली नाही की ना, पाकिट आहे लक्षात ठेवून ना, पाकिट किती येतं त्यावेळी सरगम सरगम असा ना आपला करता मजा करून घ्यायची, पाकिट येऊन काय नको येऊ नये, बरोबर आहे का? काय मागतात? विष्णुदास नामा उभा केशवद्वारी, प्रेमाची शिदोरी मागते. असं माका प्रेम, शिदोरी म्हणजे काय की त्या कधीही न संपणार असं ते प्रेम मला दे, गाठोडं मला दे, तुझं प्रेम पाहिजे मला आणि तुझं काय नको, तुका काय व्हायचं मी इथं, फक्त माका तुझा प्रेम दे, तू काळजी करू नको, तो काय सोन्याच्या दागिना होय, मी तुका हार घालतोय, माका फक्त प्रेम तुझा दे, बाकी माका तुझा काय नको. ही नामदेव काय करणार? आणि दुसरी गोष्ट म्हणतो, किती भाग्यवान आपण आहोत की त्यांचे शब्द आपल्या मुखातनं येतात. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडीत का, ती पूर्वपुण्य असल्याशिवाय तुम्ही सगळे ऐकू बसाल नाही. हे तुम्ही जे सगळे ऐकताय भजन, ह्याच्यासाठी पूर्वपुण्य लागते. म्हणून सांगितलं, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधनी, तो हा विठ्ठल बरवा तो माधव बरवा, तो खरा जो देव आहे तो पाहण्यासाठी बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. खूप पूर्वपुण्य लागते तुमच्या पूर्वजांची, तुमची पूर्वजांची पूर्वजन्मीची पुण्य आहे म्हणून विठ्ठली आवड निर्माण होते. तेव्हा दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, भजन सोडून जाता म्हणजे आता कधी रागवू नका, कारण काय बिचारीची पुण्य पुण्य आहे, तुमची दया करा. भजन बस आता संपला, माका जावचा घरा. उदोबाचे भजन सोडून जाण्यात तो संसार असेल ते काय हो पंतप्रधान असं काय तू कोण असं तू काय एक तास काढू शकत नाही भजनासाठी, म्हणजे काढू शकता माणूस, कोणी काढू शकता. काही काही गोष्टीसाठी माणूस 3-3 तास काढतो, थंड होतच. हा बरोबर की नाही? बसले काय बसले काय अरे काय 3 तास काय 4 तास काय 5 तास काय होईना, रात्रभर मजा. आणि भजनासाठी तुमका एक तास काढू येणार नाही. पण तरी सांगतो तुम्हाला, ऐकून नाही सांगतो तुम्हाला, तुम्ही जाय कामा हरकत नाही.
चाललं कुठे? थांबा. हात तसं हलू शकत नाही.
हे ऐकून जायचं.
हाताला.
पण काय जाणाऱ्यांची कशी आहे माहिती, थोडी पुण्याई कमी पडली म्हणजे ती संपली. म्हणजे काय, म्हणजे बाबा 100 रुपये होते ते संपले म्हणून ते जातात. तुमच्याकडे 1000 रुपये संपणारच नाही, ह्या संपला तरी संपणार नाही. हा, म्हणून तुमचे धन्यवाद.
राजा धन संपले.
चला.
अरे संपलं.
हा.
जा रे जा, जा रे जा.
प्रेमाची शिदोरी, प्रेमाची शिदोरी.
प्रेमाची शिदोरी मागतसे, प्रेमाची शिदोरी मागतसे, नामयाचे प्रेम केशव, नामयाचे प्रेम केशव, नामयाचे नाम्या पाशी, केशवाचे नाम्या पाशी, नामयाचे प्रेम केशव, नामयाचे प्रेम केशव.
बाबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.